तर आज आहे ना आपण 15 kg ची कंदुरी बनवणार आहे. तर आता हे धुवून घ्यायचे, तर त्याच्यासाठी थोडासा कांदा वापरायचा धुण्यासाठी.
बस.
तर याच्यात आहे ना थोडासा कांदा टाकून घेणार आहे आणि
ते प्रत्येकाला उपयोगी बसायचं.
तर आहे ना आता हे परतायला टाकले, त्याच्यामध्ये आपल्याला धना पावडर टाकायची, मीठ टाकायचंय. तर त्यासाठी ना इकडे धना पावडर काढून घेते. तर धना पावडर घेतली एक पॅकेट आणि आता मीठ घ्यायचंय. तर आता एकदा आहे ना याला हलवून घेणार आहे आपण. त्याच्यामध्ये ना थोडीशी हळद पावडर टाकायची. तर एवढी हळद पावडर घेतली, धना पावडर. तर याच्यात मीठ टाकणार आहे. तर आता आहे ना हे सगळं मिक्स करून झालंय. तर आता ना झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. तर हे मटण आहे ना आता शिजलंय, ते तुम्ही बघत असतील. खूप मस्त शिजला, पाहिलं ना, लय छान शिजलं ना. मस्त शिजलंय ते. तर आता हे ना याच्यामध्ये काढून ठेवणार आपण. तर मसाले काढून घ्यायचे. आता ही मिरची पावडर आहे अंबारीची, त्याच्यानंतर कोथिंबीर मसाला, हा पूर्ण पॅकेट घेतला आपण ना. चंदन झटका मसाला आहे हा, एव्हरेस्टचा मटन मसाला आहे, हा आहे ना कांदा लसूण मसाला आहे, हा काळा मसाला आहे.
तर इथे ना आता कालवण बनवण्यासाठी तेल टाकून घेतले आणि तेल अजून यामध्ये एक्स्ट्रा टाकायचं होतं, पण किटलीत सध्या तेवढं होतं. तर मधून आणण्यापर्यंत मग तेल जास्त गरम होऊन मसाले जळू नये म्हणून आहे ना, तर मग मी मसाले तोपर्यंत त्यामध्ये परतून घेतले.
अजून एक्स्ट्रा आपल्याला थोडंसं तेल त्यामध्ये वाढवायचं होतं. आणि हे सगळे जे मसाले काढले होते ना आपण, ते तेलात जर परतवले ना तर कालवणाला छान तरी येते आणि टेस्ट पण छान लागते. फक्त मसाले जळू न द्यायचे नाही याची काळजी घ्यायची, म्हणजे जास्त गरम तेल होऊ द्यायचं नाही, नाही तर मग मसाले जळाले तर मग टेस्ट चांगली येत नाही. त्यामुळं ती एक काळजी घेणं खूप गरजेचं असतं आणि त्याने भाजी पण खूप छान लागते. तर हे सगळे मसाले बारीक केले होते आपण, कांदा, खोबरं, आलं, लसूण, तर त्यामध्ये ना ते परतून घेतले आता. तर इथे तेलाची गरजच होती, त्यामुळे थोडासा मसाला ड्राय होत होता. तर मधून तेल आणण्यापर्यंत आम्ही पातेलं खाली उतरून ठेवलं, कारण की मसाले जास्त जळून जाऊ नये म्हणून. आणि मग तेल आणल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा तेल ॲड करून मसाले एकदम भारी परतवलं, कारण की या कालवणाला ना तेलाचीच गरज असते. तेल छान आले असेल ना तर टेस्ट पण छान येते भाजीला, कालवणाला, आणि कालवण पण भारी होते, तरी पण मस्त येते. आणि मग तेल इथे एक्स्ट्रा तेल टाकून पुन्हा मसाले छानपैकी परतून घेतले. आणि मसाला छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला ते पिवळं आपण शिजवून घेतलेलं होतं आधी, तर ते आपण याच्यामध्ये मिक्स करून छान परतून घेणार होतो. आणि कालवण बनवण्यासाठी ना गरम पाण्याचा वापर करायचा. आता आधी गरम पाणी आम्ही करून ठेवलेलं होतं, तर हे यामध्ये पिवळं आणि याचं सूप हे टाकून ते व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि मग हे परतल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला त्यावरून गरम पाणी ॲड करायचं होतं. तर गरम पाणी आधीच एक्स्ट्रा गरम करून ठेवलेलं होतं साईडला. तर मग हे सगळं आपण मिक्स केल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला एसुरू टाकायचं असतं, तर ते कसं बनवतात ते तुम्हाला मी पुढं दाखवते. तर चला बघू.
तर हा ग्रेव्ही मसाला आहे तो आपण घेणार आहे. त्याच्यानंतर आपण ही बाजरी बारीक केली होती आणि हरभरा डाळ, तर ती आता त्याच्यामध्ये मिक्स करायची. हे बी झाली वाटतं. तर हे सूर मिक्स करून झालंय आणि याच्यामध्ये नाही थोडंसं वतून घेणार आहे. आता हे सुरण ते सगळं मिक्स करून झालंय. आता आपल्याला जेवढं पाणी वाढवायचंय ना तेवढं आता आपण वाढवणार याच्यामध्ये. तर आता एवढं पाणी आपण मिक्स केलंय आणि तिला उकळून द्यायचे. आता तोपर्यंत त्याच्यावरून थोडी कोथिंबीर मारणार आहे.
आता उकळून द्यायची.
तर येथे कालवणाला अजून उकळी आलेली नव्हती. तर मी तुम्हाला पुढे दाखवते की जेव्हा आपल्याला असं कालवण बनवायचं असेल तर आधी काय तयारी करून ठेवावी लागते ते. तर आदल्या दिवशीच आहे ना एवढा सगळा कांदा कापून भाजून ठेवायचा आणि मग त्यानंतर लसूण पण सोलून ठेवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी एवढं जास्त काम पडत नाही. तर मग हा दुसऱ्या दिवशी मसाला बारीक केलेला होता, कांदा, लसूण, आल्याची पेस्ट आणि त्यानंतर येसूर बनवण्यासाठी ना ही हरभऱ्याची डाळ भाजून घेतलेली होती आणि त्यानंतर बाजरी पण भाजून घेतलेली होती. तर हे सगळ्यांना बारीक करून त्यामध्ये मिक्स करायचे, याला येसूर म्हणतात. आणि तुम्हाला व्हिडिओत दाखवला होता ग्रेव्ही मसाला, तर तो मसाला आणि हरभऱ्याची डाळ आणि बाजरी हे तिन्ही मिक्स करायचं पाण्यामध्ये जसं आधी दाखवल्याप्रमाणे आणि त्याला येसूर म्हणतात. ते त्याने ना कालवणाला एक घट्टसरपणा येतो आणि चव पण वेगळी येते. आणि त्यानंतर खोबरं मी तुम्हाला दाखवलं नाही, तर खोबरं पण रात्रीचेच काप वगैरे करून ठेवायचे आणि मग सकाळी दळायचं, किंवा दुकानात आहे ना रेडीमेड किस पण भेटतो, तर त्या किसची पण तुम्ही भाजी बनवू शकता. पण शक्यतो ना तो जर जास्त दिवसाचा असेल तर तो खवड झालेला असतो, त्यामुळे कालवणाची चव बिघडते आणि त्यामुळे मग कालवण एवढं चांगलं लागत नाही. जर तुम्ही डेट बघून ताजा किस आणला तर त्याने भाजी एकदम भारी होते आणि कालवणाला टेस्ट पण येते. तर इथे सगळे आम्ही ना नैवेद्य दाखवण्यासाठी आलो होतो. हा आमच्या शेतातला म्हसोबा आहे, तर इथेच नवसाची जत्रा होती, तर मग इथे नैवेद्य वगैरे दाखवायचं चालू होतं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू पुढच्या व्हिडिओत. Thank you.
वर जाय, वर जाय, अशी वर जाय. ए ए पुरी, वर घे ना तिला, घे ना जरा वर जाय ना.
तिला घेऊन जाय ना. जाऊ दे, आजीने घेतली ना.
नाही नाही, ती जाय ना जवळ. तिच्या पुरीला नव्हती थांबली खाली मग.
आजी आहे ना.